नमस्कार मित्रांनो, तुम्ही वजन वाढवण्याचं किंवा वजन कमी करण्याचं टार्गेट सेट करता, त्यासाठी तुम्ही बरेच प्रयत्न करता, शिवाय तुम्ही तुमच्या डाएटमध्ये सुधा सुधारणा देखील करता. पण जर तुमच्या शरीरामध्ये मोठा बदल दिसला नाही तर तुम्ही व्यायाम करणे सोडून देता. पण मित्रांनो, खरा मुद्दा हा आहे की तुम्ही दररोज व्यायाम करता हीच तुमची सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. कितीही दुखलं, कितीही कंटाळा आला, वेळ नसला तरी तुम्ही व्यायाम करता. ह्यालाच म्हणतात पेशन्स. शरीरामध्ये आपल्या बदल जे घडत असतात ते हळूहळू घडत असतात, त्यामुळे ते आपल्याला पटकन दिसत नाहीत, त्याला थोडा वेळ लागतो. तर आपण जो दररोज व्यायाम करतो तर त्याची प्रगती आपण कशी चेक करू शकतो? तर आपण एक्सेल शीटचा वापर करू शकतो. जसे की त्याच्यात तुम्ही लिहू शकता की काल तुम्ही दहा पुशअप केलेत, आज तुम्ही वीस पुशअप केलेत, जेणेकरून तुम्हाला एक एन्करेजमेंट, एक तुम्हाला प्रोत्साहन मिळेल, एक एन्करेजमेंट मिळेल, एक कॉन्फिडन्स डेव्हलप होईल तुम्हाला व्यायाम करण्यासाठी, एक उत्साह निर्माण होईल. शिवाय तुम्ही किती दिवस तुम्ही व्यायाम केला आहे आणि किती दिवस तुम्ही तो मिस केला आहे हे पण तुम्हाला समजेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची प्रगती ट्रॅक करू शकता. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण काय शिकलो आहोत ते आपण पाहणार आहे. तर आपण जर आपल्या अपेक्षित रिझल्टकडे फोकस ठेवला तर निराशा येते आणि जर आपण आपल्या दररोजच्या प्रगतीकडे लक्ष ठेवले तर आपला उत्साह वाढतो. तर मित्रांनो, तुम्ही मेहनत करत राहा, दररोज काम करत राहा, स्वतःच्या प्रयत्नांवरती विश्वास ठेवा, स्वतःला योग्य असा वेळ द्या, स्वतःला योग्य असा वेळ द्या. तर थोडा उशीर होईलच, पण यश हे तुमचंच असेल. सातत्याने प्रयत्न करून आपल्याला यशाचं फळ मिळतंच. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये पेशन्स ठेवायला कठीण जातं आहे आणि तुम्ही त्याच्या ते तुम्ही कसं फेस केलं, त्याच्यावरती तुम्ही कशी मात केलीत हे मला जरूर कळवा. तुमचा एक्सपिरियन्स जरूर शेअर करा. तर तुम्हाला वे माझी व्हिडिओ सिरीज कशी वाटली हे नक्की सांगा. धन्यवाद.